कोपरगाव तालुका एज्युकेशन सोसायटीचे के.जे. सोमय्या महाविद्यालय कला, वाणिज्य आणि विज्ञान.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी संलग्न व महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त.
शैक्षणिक वर्ष 2025-26 करिता प्रवेश सुरू.
सध्याच्या युगाची गरज ओळखून आर्टिफिशियल इंटेलिजन्स व डेटा सायन्समध्ये करिअर घडवा.
नवीन अभ्यासक्रम सुरू. BSc in artificial intelligence व machine learning, BSc in data science.
कोर्सची वैशिष्ट्ये: अत्याधुनिक संगणक व प्रयोगशाळा,
अनुभवी, प्रशिक्षित व तज्ज्ञ प्राध्यापक,
सुसज्ज वर्गखोल्या व डिजिटल शिक्षण,
उद्योग क्षेत्र व संस्थांच्या भेटी,
ॲड ऑन प्रमाणपत्र अभ्यासक्रम.
क्षेत्रीय प्रकल्प, इंटर्नशिप व OJT संधी. संपर्क क्रमांक प्राध्यापक जाधव SB, क्रमांक 9960841078.
लागला का तुम्हाला? लागला ना?
पायाला लागलंय, पॅन्ट घालून घेतली तुम्ही.
कोपरगाव शहरातील पुणतांबा फाट्यावरती आज सकाळपासून पाऊस सुरू आहे आणि या जे सिमेंट कॉन्क्रीटचा रोड आहे या ठिकाणी चिखल मोठ्या प्रमाणात साचलेला असल्यामुळे अनेक नागरिक या ठिकाणी घसरून पडत आहे. आणि आपण दृश्यांमध्ये पाहिलं तर या सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यावरती संपूर्ण हा रस्ता जे आहे तर चिखलाने या ठिकाणी व्यापलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. आणि त्यामुळे या चिखलावरती पावसाचं पाणी पडल्याने या ठिकाणी जणू घसरगुंडी तयार झाली आणि अनेक वाहने, अनेक दुचाकी स्वार या ठिकाणी पडलेले आहेत, अनेक जण जखमी झालेले आहेत. आपल्यासोबत इथे स्थानिक नागरिक जे आहे आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. दादा, सकाळपासून काय तुम्ही चित्र या ठिकाणी पाहत आहे?
आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं या ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे. पुणतांबा फाटा हे समृद्धी ॲग्रो मॉल आणि शेतकरी हॉटेल जे आहे या परिसरामध्ये हायवेचं काम चालू आहे आणि पुणतांबा फाटा ते जगतापच्या वस्तीपर्यंत कच्चा रोड आहे आणि त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती खड्डे पडलेले आहेत आणि ते खड्डे बुजवण्याकरता कॉन्ट्रॅक्टरने काही प्रमाणात त्या ठिकाणी मुरूम वगैरे आणून टाकलेला आहे. पण आता या रिमझिम पावसामुळं काय झालं की जे मोठे व्हेकल्स आहेत त्याच्या टायरला लागून ही सगळी माती जवळजवळ 1 किलोमीटरपर्यंत अशी कॉन्क्रीटच्या रस्त्यावर आलेली आहे आणि ही माती कॉन्क्रीटच्या रस्त्यावर आल्यामुळं ते अत्यंत अशी चिकणी झालेली आहे, अशी गुळगुळीत झालेली आहे आणि त्यामुळं वाहनांना त्याचा अंदाज येत नाही. आणि म्हणून सकाळी 11 वाजेपासून तर आता 5 वाजलेले आहेत. मी, चंद्रकांत शिंदे, आमचे जगताप आहेत आणि यांच्या घरातली मंडळी आम्ही सगळे या ठिकाणी थांबलो. अनेक टू व्हीलर आमच्यासमोर निसटल्या, पडल्या, आम्ही धावलो, गाड्या उभ्या केल्या, पाणी पाजलं, काहींना पाठवून दिलं. किरकोळ जखमी झाले, लहान मुलं, महिला, मुली कॉलेजच्या ह्या सगळ्या या ठिकाणी पडल्या. आम्ही संबंधित ऑफिसरला नाही, परंतु एक खालच्या लेवलचा जो माणूस होता त्यांना माझ्याकडे जो नंबर होता त्यांना फोन करून सांगितलं तर ते म्हणाले मी काहीतरी व्यवस्था करतो, परंतु आता व्यवस्था इथं काही होऊ शकत नाही, कारण माती प्रचंड प्रमाणावरती रस्त्यावर आलेली आहे. शेवटी आम्ही हा जी एक साईड आहे ती बंद करायला सांगितली आणि दुसऱ्या बाजूनी ती वयवाट या ठिकाणी सुरू केलेली आहे. तर सकाळपासून जवळजवळ 25 ते 30 टू व्हीलर या ठिकाणी पडल्या आणि महिला, मुलं, म्हाताऱ्या बाया ह्या या ठिकाणी बऱ्याचशा जखमी झालेल्या आहेत.
नक्कीच या ठिकाणी चंद्रकांत शिंदे यांनी ही माहिती दिलेली आहे की सकाळी 11 वाजेपासून ते काय चित्र या ठिकाणी बघताय आणि अनेक दुचाकीस्वार पडले, त्यांना उचलून काहींना हॉस्पिटलमध्ये सुद्धा घेऊन जावं लागलं. या सगळी परिस्थिती जी आहे तर या ठिकाणी त्यांनी सांगितलेली आहे. आणि स्थानिक नागरिकांनी संबंधित जे ठेकेदार आहे त्यांच्या माणसाला कळवल्यानंतर आता ही किनी मारून या ठिकाणी चिखल जे आहे ते साईडला करण्याचं काम या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो की सकाळी 11 वाजेपासून अनेक जण या ठिकाणी दुचाकीस्वार पडताय, तर मग हे आज ठेकेदाराचे माणसं काय करत होते, हा देखील महत्त्वाचा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो आहे. आणि आता स्थानिक जे जागृत नागरिक आहे त्यांनी तक्रारी केल्यानंतर या ठिकाणी आता या कॉन्क्रीट करण्याच्या रस्त्यावरचं जे चिखल आहे ते साईडला करण्याचं काम आता सुरू करण्यात आलेलं आहे. आणि आता या कॉन्क्रीट करण्याच्या रस्त्यावरून चिखल पूर्णपणे हटवलं जाणार का, आता हा देखील महत्त्वाचा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. त्यामुळे संबंधित जे रस्त्याचं काम करणारे ठेकेदार आहे त्यांनी लवकरात लवकर आता हे काम पूर्ण करून जे आहे तर रस्ता मोकळा करून व्यवस्थित करून देणं गरजेचं आहे. कारण जे पुणतांबा फाट्यावरती रस्त्याची दुरावस्था मोठ्या प्रमाणात झालेली आहे त्याचाच हा परिणाम आहे की सिमेंट कॉन्क्रीटचा जो रस्ता आहे त्याच्यावर सुद्धा अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात चिखल झालेला आहे. आणि आपण दृश्यांमध्ये जर बघितलं तर या ठिकाणी किरणी मारून सदर रस्त्यावरील जे चिखल जे आहे ते बाजूला करण्याचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता लवकरात लवकर पुणतांबा फाटा परिसराचं काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं, जेणेकरून या ठिकाणी नागरिकांना अडचणी येणार नाही आणि अशीच अपेक्षा या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांमधून व्यक्त केली जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल दीक्षितसह मी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.